नमस्कार मित्रांनो द्वापर युगातील गोष्ट आहे एकलव्य नावाचा बिल्ल जातीचा एक मुलगा होता एकदा तो धनुर्विद्या शिकण्याच्या उद्देशाने कौरव पांडवांचे गुरु श्री द्रोणाचार्यांकडे गेला परंतु द्रोणाचार्य म्हणाले की ते राजकुमारांशिवाय इतर कोणालाही धनुर्विद्या शिकवू शकत नाही एकलव्याने मनोमत द्रोणाचार्यांना आपले गुरु मानले होते म्हणून त्यांनी नकार दिल्यावरही त्याच्या मनात गुरुप्रती तक्रार वा दोषदर्शनाची वृत्ती स्फुरली नाही आणि गुरुप्रती श्रद्धा सुद्धा कमी झाली नाही तो तेथून घरी न जाता थेट जंगलात गेला येथे त्याने द्रोणाचार्यांची एक मातीची मूर्ती बनवली तो दररोज गुरु मूर्तीची पूजा करायचा मग त्या मूर्तीकडे एकटक पाहत पाहत ध्यान करायचा आणि तिच्यापासून प्रेरणा घेऊन धनुर्विद्या शिकायचा स्वास्तिक अथवा इष्टदेव वा गुरुदेवांच्या एकटक पाहिल्याने एकाग्रता वाढते एकाग्रता आल्याने आपल्या एकलव्याला प्रेरणा एक मिळू लागली अशा प्रकारे अभ्यास करीत करीत तो धनुर्विद्येत अगदी निपुण झाला एकदा द्रोणाचार्य धनुर्विद्येच्या सरावासाठी कौरव पांडवांना घेऊन जंगलात गेले त्यांच्या सोबत एक कुत्रा सुद्धा पुढे निघून गेला जेथे एकलव्य धनुर्विद्येचा सराव करीत होता तेथे तो पोहोचला. एकलव्याचा विचित्र वेश पाहून कुत्रा त्याच्यावर रुंकू लागला कुत्र्याला इजाई होऊ नये आणि त्याचे भुगणे सुद्धा बंद व्हावे अशा प्रकारे एकलव्याने त्याच्या तोंडात सात बाण मारले जेव्हा कुत्रा या अवस्थेत द्रोणाचार्यांकडे आला तेव्हा त्याची ही दशा पाहून अर्जुन विचार करू लागला की कुत्र्याच्या तोंडात इजा होऊ नये अशा प्रकारे मान मारण्याची विद्या तर मला सुद्धा अर्जुनाने गुरु कोणीही धनुधारी होणार नाही परंतु अशी विद्या तर मला सुद्धा ठाऊक नाही द्रोणाचार्य ही विचारात पडले की या जंगलात असा कुशल धनु कोण असेल पुढे जाऊन पाहिले तर त्यांना हिरण्य धनुचा मुलगा गुरुभक्त एकलव्य दिसला द्रोणाचार्यांनी विचारले कोठून शिकलास एकलव्य म्हणाला गुरुदेव आपल्या कृपेनेच शिकलो आहे द्रोणाचार्यांनी तर अर्जुनाला वचन दिले होते की त्याच्यासारखा दुसरा कोणीही धनुर्धर होणार नाही परंतु एकलव्य तर अर्जुनाच्याही पुढे गेला एकलव्यला द्रोणाचार्य म्हणाले माझी मूर्ती समोर ठेवून तू धनुर्विद्या तर शिकलास परंतु गुरु गुरुदक्षिणा एकलव्य म्हणाला गुरुदेव आपण जे मागाल द्रोणाचार्य म्हणाले तुझ्या उजव्या हाताचा अंगठा एकलव्याने क्षणाचाही विचार न करता आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापून गुरुदेवांच्या चरणी अर्पण केला द्रोणाचार्य आशीर्वाद देत म्हणाले वत्स अर्जुन धनुर्विद्येत सर्वात पुढे राहील कारण मी त्याला वचन दिले आहे परंतु जोपर्यंत सूर्य चंद्र आणि नक्षत्र राहतील तोपर्यंत तुझे यशोगान होत राहील एकलव्याची एक आणि एकाग्रतेने त्याला तर यश मिळवून दिलेच त्याचबरोबर संतांच्या हृदयातही त्याच्या प्रति आदर प्रकट केला धन्य आहे एकलव्य ज्याने गुरुमूर्तीतून प्रेरणा घेऊन धनुर्विद्येत यश मिळविले आणि अद्भुत गुरुदक्षिणा देऊन साहस त्याग व समर्पणाचा आदर्श सादर केला मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद